हे सिंहगड कॉलेज आंबेगाव येथील. तर आत्ताच काजलचं ऍडमिशन झालं. तसंच ज्यांना ज्यांना सिंहगड कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हॉस्टेलची जी सुविधा आहे, मी स्वतः कॉन्टॅक्ट केलेला आहे, मी स्वतः दाखवतो तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये पुढे, तर तुम्ही पण संपर्क करू शकता. मी आज सिंहगड कॉलेज जे आंबेगाव बीके येथे आहे तिथं आलोय. काजलला आम्ही कॉम्प्युटरचा कोर्सेस लावण्यासाठी आम्ही इथं ॲडमिशन घेतलंय आणि त्यासाठी राहण्याची सोय कुठे आहे त्यासाठी काजलला घेऊन आलेलो आहे आम्ही. काकांनी इथपर्यंत आणलंय. चला तर आपण हॉस्टेल पाहत पाहत आलोय. काजल,
हम्म?
आता तुला एकट्याला राहायचंय, सुविधा चांगली पाहिजे तुला.
हम्म. सुविधा चांगली पाहिजे, परत सगळी सोय पाहिजे, बेड ते व्यवस्थित पाहिजे.
एखाद्या मुलीला कसं कम्फर्टमध्ये राहण्यासाठी, सिक्युअर राहण्यासाठी काय काय सुविधा असू शकतात ते आपण दाखवतो. नेमकं योगा मला हॉस्टेल दिसलेलं आहे आणि त्यांची ॲड पाहिलेली होती म्हणून इथपर्यंत आलेलो आहे. आता जे स्वामिनी गर्ल्स हॉस्टेल आहे तिथं मोबाईल नंबर पण दिलेला आहे. इथं सगळं त्यांच्याकडे काय सुविधा आहेत त्या दाखवलेल्या आहेत. वेल फर्निश रूम आहे काजल, हा टेबल पण आहेत इथं, जे आहे चेअर्स, बेड, डेली हाऊसकीपिंग, म्हणजे काय वायफायला एकदम ब्रॉडबँड कनेक्शन आहे तिथं, काय विषयच नाही नेटचं.
हम्म. हॉट वॉटर.
CCTV coverage एरियामध्ये सिक्युअर एकदम, गार्ड्स आहेत, वॉटर पाण्याची सोय एकदम सिक्युअर आहे. आपण काय करू आता हे सगळं रूममध्ये जाऊन पाहू एकदा आणि त्यांच्याशी संपर्क करू. चला,
Welcome. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे का?
आत्ताच ऍडमिशन झालं आमचं, तर ते हॉस्टेल पाहायला आलो होतो.
हो. हो, बरं. Welcome to Swamini hostel. आमच्या इथं भरपूर सुविधा आहे. जसं तुम्ही पाहिलं, पार्किंगमध्ये कॅमेऱ्याची सोय आहे, 24 तास पाण्याची सोय आहे, गरम पाण्याची सोय असणार आहे. खाली वॉशिंग मशीन तसेच फ्रीजची पण सोय आहे कॉमनमध्ये. आणि बेड, प्रत्येकाला एक कबड आणि एक स्टडी टेबल असणार आहे. आणि वायफायचा 24 तास ॲक्सेस असणार आहे स्कूलमध्ये.
मेन तर मोबाईल लागतो, मोबाईलवर आजकाल सगळे, आणि त्यासाठी इंटरनेट एखाद्या वेळेस मी इंटरनेट म्हणजे सिम कार्ड चालतंय नाही चालतंय, आपलं ब्रॉडबँड असावं.
हो, त्यामुळे हो, त्यासाठीच आम्ही ते सुविधा केलेली आहे. हो, त्यासाठीच. हो.
आम्हाला रूम दाखवता का एकदा सगळं?
हो, चालेल.
हे वरती जाण्यासाठी लिफ्टची सुविधा आहे.
चला.
लगेच आम्ही फिफ्थ फ्लोअरच्या रूममध्ये आलेलो आहे. तर हे बेड आहेत.
हॉलमध्ये असे प्रकारे दोन बेड आहेत, प्रत्येक बेडला एक कपाट इकडे असे. इथे गॅलरी आहे प्रशस्त.
वा वा वा.
इथे कपडे वाळत घालण्यासाठी जागा आहे.
तर हे बेड एका एका मुलीसाठी आणि आम्हाला एकदा कपाट बघायचंय. बघ रे काजल, ओपन करून. आवडलं?
आवड.
सगळं बसू शकता त्यात, बॅग, तुझे कपडे सगळे.
तसेच बेडच्या खाली देखील जागा आहे
हम्म.
वा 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 वा.
ठेवण्यासाठी.
हा, त्याच्या खाली पण जागा आहे, बरोबर.
आणि हे काय?
हे स्टडी टेबल आहे, प्रत्येक मुलीला स्टडी करण्यासाठी एक एक.
स्टडी करणार का झोपून करायचं आहे?
वायफाय इथं.
वाईफ.
<laughs>
तसेच बाथरूममध्ये गिझरची सोय,
हे गिझर पण आहे, गरम पाण्याची सोय आहे.
गरम पाणी.
हे बेडरूमच्या कपट,
बाथरूम इकडल्या साईडला 2 बेड.
एकदम मोकळी जागा आहे भरपूर. हे काय आहे?
हा फ्रीज आहे कॉमनमध्ये आणि हे 24 तास फिल्टर पाण्याची सोय आहे. तसेच ते वॉशिंग मशीन.
म्हणजे हॉस्टेलमधल्या मुलींसाठी फ्रीजचे, वॉशिंग मशीनची सोय का?
हो हो, कॉमन फ्रीज आणि कॉमन वॉशिंग मशीनची सोय.
आवडलं तुला?
छान आहे.
बर, काजलचं ऍडमिशन करून घ्या.
हो चालेल.
फक्त मला एक विचारायचं आहे, समजा हिचे वडील किंवा माझे वडील जर भेटाय आले तर ॲड्रेस काय सांगायचा?
Address Swami Kripa, opposite Sinhagad Institute of Management, near Shashikant Heights, Ambegaon, Pune. माझं नाव ज्योती झराड.
बरं, तुमचं नाव सांग.
माझा नंबर 8080107973.
बरं, यावर आम्ही कॉन्टॅक्ट करू. ते आम्ही बोर्डवरती पण घेतलेलं आहे, तोच आहे ना?
ओके चालेल. हां हो चालेल.
चालेल चालेल, ॲडमिशन करून घ्या. एवढं आवडलं आहे आम्हाला.
हो हो चालेल.
भरपूर ॲडमिशन झालेत वाटतं मुलींचं ना?
हो भरपूर झालं.
स्वतः मॅडम असतील, काय अडचण आल्या त्यांना विचारायचं.
हो नक्कीच.
त्यांचं फीज वगैरे कसं काय विचार.
हां, ते करतो मी. आत्ताच आमचं ॲडमिशन झालं आहे. ह्या झराड मॅडम आहेत, तर यांनी आत्ता आम्ही हॉस्टेलचा नंबर जो दिलेला आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
नमस्ते.
कोणाला जर ॲडमिशन घ्यायचे असेल सिंहगड कॉलेज BK Ambegaon येथे, तर तुम्ही जरूर यांच्याशी संपर्क करा. आम्ही पण घेतलेलं आहे.
खूप छान फॅसिलिटी, खूप छान सोय.
विशेषतः काजलला ज्यांनी फॉलो केलंय, विचार करा, काजलने पण ॲडमिशन घेतलंय, काजल पण इथं भेटेल. आणि
<laughs> हा, मला भेटायला नक्की या.
आवडलं
आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे यांनी, है ना? तुम्ही दाखवलं, कॉल करा तुम्ही.
हो.